यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील सावळेश्वर इथं पैनगंगा नदीत बुडून तिघांचा मृत्यू झाला. मृतकांपैकी दोघे जणी कपडे धुण्यासाठी गेल्या असता त्या बुडू लागल्या, तर त्यांना वाचवण्यास गेलेल्या एका तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेनं गावात शोककळा पसरली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड तालुक्यातील सावळेश्वर गावात ही दुर्दैवी घटना घडली. सावळेश्वर इथं मामाच्या घरी शिक्षणासाठी आलेली कावेरी मुनेश्वर आणि तिची मैत्रीण अवंतिका पाटील या दोघीजणी गावाजवळून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या आणि कपडे धुणं आटोपल्यानंतर या दोघीही आंघोळीसाठी पाण्यात उतरल्या. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघी खोल पाण्यात बुडू लागल्या. त्यांनी मदतीसाठी आरडाओरड सुरू केली आणि हा आवाज ऐकून परिसरातील चेतन काळबांडे आणि शुभम काळबांडे हे दोघेही मदतीसाठी धावले. दोघांनीही नदीपात्रात उडी घेतली, मात्र घाबरलेल्या कावेरी आणि अवंतिकानं चेतनला घट्ट पकडून ठेवलं. त्यामुळे चेतन काळबांडेसह तिघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. तर आरडाओरड ऐकून परिसरातील नागरिक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी शुभमला वाचवलं. उपस्थित नागरिकांनी चौघांनाही नदीतून बाहेर काढून तातडीनं ढाकणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं. मात्र डॉक्टरांनी कावेरी, अवंतिका आणि चेतन यांना मृत घोषित केलं. तर शुभमवर प्राथमिक उपचार करून यवतमाळ इथं हलवण्यात आलं. या दुर्दैवी घटनेनं सावळेश्वर गावावर शोककळा पसरली आहे.